कार्तिकी एकादशीला श्रींची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कार्तिकी शुद्ध एकादशी रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असून यात्रा कालावधी दिनांक बावीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर असा राहणार रह। आहे कार्तिकी एकादशीला श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री व वा मानाची वारकरी यांच्या शुभस्ते करण्याची परंपरा आहे तथापि राज्याच्या मंत्रिमंडळात सध्या दोन उपमुख्यमंत्री असल्यानं कोणत्या मान्यवरांच्या हस्ते पूजा करावी याबाबत शासनाकडून मार्गदर्शन मागवण्यात आलं होतं त्यावर आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी शासनानं लेखी मार्गदर्शन केलं असून यंदाची कार्तिकी एकादशी श्री श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ करण्यात येणार आहे त्यानुसार माननीय मंत्री महोदयांना सदर मंदिर समितीच्या वतीनं पूजेचं निमंत्रण देण्यात येणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली कार्तिकी शुद्ध एकादशी दोन नोव्हेंबर दोन रोजी आहे या कार्तिकी यात्रेचा कालावधी हा बावीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर असा आहे दरवर्षीप्रमाणे प्रथा परंपरेनुसार शुभ मुहूर्त पाहून सव्वीस ऑक्टोबर रोजी आपण श्रींचा पलंग काढणार आहोत आणि त्या दिवसापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे चोवीस तास भाविकांना दर्शनासाठी खुले राहील प्राक्षाळ पूजा ही नऊ नोव्हेंबर रोजी होईल आणि यात्रेची सांगता होईल यात्रा कालावधीत मंदिरे समितीमार्फत येणाऱ्या भाविकांना विविध सुखसोयी उपलब्ध करून दिल्या जाणार आहे आषाढी एकादशीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री मोदय सपत्नी त्याचप्रमाणे मानाचे वारकरी यांच्या हस्ते शासकीय महापूजा होत असते तसंच कार्तिक एकादशीला राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री मोदय यांच्या हस्ते सपत्नी तसेच मानाचे वारकरी यांच्या हस्ते शासकीय महापूजा पार पडत असते यावर्षी राज्य सरकारमध्ये दोन सन्माननीय उपमुख्यमंत्री मोदय असल्यामुळे त्याबाबत मंदिरे समितीने न्याय विभागाकडे मार्गदर्शन मागवलं होतं न्याय विभागाचं मार्गदर्शन प्राप्त झालेलं आहे आणि त्यानुसार या वर्षीच्या कार्तिक एकादशीला जी शासकीय महापूजा होणार आहे ती राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री मोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती लवकरच त्यांना या शासकीय महापूजेचं अधिकृत निमंत्रण देणार आहे